नमस्कार, मी सुधाकर काशीद, Tarun Bharat. आज सोमवार, रात्रीचे साडेनऊ पावणे दहा झालेले आहेत आणि कोल्हापूरच्या पंचगंगा नदीच्या घाटावरचे हे चित्र. पंचगंगा नदीला परडी वाहण्याचा सोहळा म्हणून या महिन्यात कोल्हापूरकर हा परडी वाहण्याचा विधी पंचगंगेच्या घाटावर करतात. धार्मिक कार्यक्रम किंवा धार्मिक स्वातंत्र्य सर्वांना आहे, पण अशा पद्धतीने अन्नाचे अन्नाची ही शंभर दोनशेहून अधिक ताटे या ठिकाणी पंचगंगा नदीच्या घाटावर ठेवण्यात आलेले आहेत. हे थोडे अस्वस्थ करणारे चित्र या ठिकाणी आहे. परडी सोडण्या सो सोडण्याचा हा धार्मिक विधी करण्यासाठी खूप मोठ्या संख्येने कोल्हापूरकर पंचगंगा नदीवर आलेले आहेत. अक्षरशः नदीचा घाट आणि आसपासचा परिसर हाऊसफुल अशी या क्षणाची परिस्थिती आहे.